Hi guys, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत कस्टर्ड fruit cake cake त्यासाठी इथे मी एक चाळण घेतली आहे. त्यामध्ये आपल्याला एक कप मैदा घ्यायचा आहे, वन फोर्थ कप येथे मी मिल्क पावडर घेतली आहे, दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतली आहे. कस्टर्ड पावडर ही व्हेनिला फ्लेवरची घ्यायची आहे. त्यानंतर छोटा चमचा बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि मीठ हे तिन्ही एकाच प्रमाणात मी घेतले आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करता करताच हे गाळून पण घ्यायचे आहे. गाळून झाल्यानंतर हा बाउल आता आपल्याला साईडला ठेवायचा आहे. आता आपण इथे अर्धा कप दूध घेतलं आहे. दूध हे रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे आणि एक चमचा व्हिनेगर घ्या टाकले आहे. आता हे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये अर्धा कप आणि वरती दोन चमचे साखर घ्यायची आहे. साखर पिठी साखर घ्यायची आहे. वन फोर्थ कप तेल घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तूपही घेऊ शकतात. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला व्हेनिला एसेन्स टाकायचं आहे आणि येथे मी थोडासा बटर टाकला आहे. बटर हा ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. जर तुमच्याकडे व्हेनिला एसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडरही टाकू शकतात. आता हे आपल्याला पिठामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण प्रीमिक्स बनवलं होतं त्यामध्ये हे दुधाचं बॅटर टाकाय टाकून हे आपण बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे आता मला थोडं घट्ट वाटत आहे म्हणून मी थोडं थोडं दूध टाकून आपल्याला एकदम छान असं स्मूथली बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं, एकदम मीडियम बॅटर करायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बॅटर करायचं आहे. त्यानंतर इथे मी ट्रुटी फ्रुटी घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं मैदा टाकून असं आपल्याला करून घ्यायचं आहे ट्रुटी फ्रुटी. आता ही ट्रुटी फ्रुटी आपण बॅटरमध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ट्रुटी फ्रुटी नसेल तर तुम्ही वरतून ड्रायफ्रुट्सही टाकू शकतात. येथे केकचं टीन घ्यायचं आहे. केकच्या टीनऐवजी तुम्ही कुकरचं छोटं भांडंही घेऊ शकतात. त्यामध्ये बटर पेपर लावून किंवा खालती तेल लावून हे बॅटर आता ह्यात टाकायचं आहे सर्व.
टीनला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे एजेस एअर बबल्स असतील ते निघून जातात. राहिलेली ट्रुटी फ्रुटी मी वरतून टाकणार आहे, तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकतात कट करून वरतून. आता इथे एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये मीठ टाकून दहा मिनटं प्रीहीट करून घ्यायचे आहे. प्रीहीट करून झाल्यानंतर केक आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर पस्तीस ते चाळीस मिनिटांसाठी केक बेक करायला ठेवायचा आहे. चाळीस मिनिटांमध्ये हा केक व्यवस्थित बेक होतो. आता आपण चेक करूया. येथे केक पूर्ण शिजला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि केक थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. केक थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. केक उघडा ठेवायचा नाही, त्यावर कापड झाकून ठेवायचं आहे, नाही तर केक वरतून कडक होतो. केक थंड झाला आहे. आता आपण डिमोल्ड करूया. चाकूच्या साहाय्याने पहिले साईडून लूज करून घ्यायचा आहे, नाही नंतरही डिमोल्ड करायचा आहे. आता इथे मी बटर पेपर काढून घेत आहे. केक आपला व्यवस्थित पूर्णपणे एकदम छान शिजला आहे. कलरही छान येतो, एकदम सॉफ्ट झाला आहे. हा केक एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इझी रेसिपी आहे आणि बनवायलाही एकदम सोपा आहे. बघा, एकदम सॉफ्ट असा केक झाला आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.